श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, स्वामी समर्थ महाराज आणि दत्त महाराजांचे प्रभावशाली असे तीन मंत्र, जेणेकरून आपल्या जीवनातील कितीही कठीण समजा आपण म्हणतोत ना, प्रत्येक दिवस सारखा नसतो, त्याचप्रमाणे काही दिवस असतात बघा खूप अडचणी असतात, खूप आपल्याला संकटांना सामोरं जावं लागतं. या सर्व अडचणीतून मार्ग काढण्यासाठीच आपण काही प्रभावी मंत्र आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. दत्त महाराज आणि स्वामी समर्थ महाराज यांचा जादू नाही, मंत्र म्हणजे गुरूंची शक्ती आणि भक्ताचं सातत्य. स्वामी समर्थांचा सर्वात शक्तिशाली आणि सर्वात प्रसिद्ध मंत्र म्हणजे निशंक होई रे मना, म्हणजेच तारक मंत्र. हा मंत्र जसा आहे तसाच मी तुम्हाला सांगते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत. बघा, तर हा मंत्र लवकर का कम काम करतो हे तुम्हाला माहिती आहे का? बघा, आता आपण अनेक वेळा बघा, आता ह्या मंत्राबद्दल तर आपण बघितलं, तर हा मंत्र आपण जेव्हा घरात जरी लावला, निशंक होई रे मना हा तारक मंत्र, तर बघा तुम्ही आपण म्हणतो की मी तारक मंत्र ऐकला, तर हा जसा आहे तसाच तुम्हाला मी सांगितला आहे. पण हा जो मंत्र आहे ना, या मंत्रातच ताकद आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा मंत्र लवकर का काम करतो माहिती आहे का? कारण हा मंत्र सर्वात आधी भक्तांच्या मनातली भीती, शंका आणि नकारात्मकता काढून टाकतो. आणि लक्षात ठेवा, भीती गेली की मार्ग उघडतो, शंका गेली की कृपा सुरू होते. हा मंत्र खास करून कोणासाठी उपयोगी आहे? ज्याचं नोकरीचं काम अडलेलं आहे, व्यवसाय थांबलेला आहे, घरात सतत अडचणी येत आहेत, मुलांचे ताण आहेत, म्हणजे खूप म्हणजे चारही बाजूने त्रासच आहे. मग अशा वेळेस प्रत्येकासाठी हा मंत्र खूप प्रभावी आहे. जप कसा करायचा? सकाळी उठून स्वच्छ बसायचं, स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ रोज एकवीस दिवस सातत्य ठेवा. आणि वेळ कमी असेल ना तर रोज फक्त अकरा वेळा तरी करा, पण सोडू नका. प्रचिती कधी येते? एकवीस दिवसात काही ना काही संकेत स्वामी देतात बघा.
अचानक एक अर्ध काम मार्गाला लागतं, घरातील वादविवाद निवळायला लागते. हा चमत्कार आहे बघा. दुसरा मंत्र दत्त परंपरेत सर्वात मुख्य आणि सर्वात लवकर फलदायी मंत्र म्हणजे ओम नमो भगवते दत्तात्रेयाय हा मंत्र आहे, ज्याच्या जपाने गुरुकृपा लवकर सुरू होते. मी तुम्हाला पूर्ण मंत्र वाचनासाठी बघा, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम. बघा हा जो मंत्र आहे ना, मी तुम्हाला सविस्तर वाटल्यास तुम्ही हा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा मग लिहून जरी तुम्ही ठेवला, तुमची इच्छा असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देते. आता दत्त महाराजांचा मंत्र बघा, आपण म्हणायचं आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ओम नमो भगवते श्री दत्तात्रेयाय. स्मरण मात्र आपण संतुष्टात महाभय निवरणाय महाज्ञान प्रदाय चिदानंद रूपाय श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र कुठे काम करतो तर हा मंत्र खास करून शत्रुबाधा, नजरेचा त्रास, सतत समजा घरातली नकारात्मकता, महत्वाची म्हणजे गुरुकृपा हवी आहे अशा परिस्थितीत खूप प्रभावी आहे. आता जपाचे नियम आहेत बघा. गुरुवारी खास आणि पौर्णिमेला तर अत्यंत प्रभावी. एकशे आठ वेळा जप करा, शक्य असेल तर अकरा माळ. माळ कोणती तर स्फटिक माळ उत्तम, मिळाली तर तुळस माळ, आणि काहीच नसेल तर हाताने जप करा. आणि लक्षात ठेवा, माळ नसली तरी मंत्र चालतो, भाव महत्वाचा आहे. आता तिसरा मंत्र विचारतात बघा, स्वामी समर्थाचा मंत्र करावा का दत्तगुरूचा? त्यांच्यासाठी हा मंत्र म्हणजे दोघांची एकत्र कृपा मंत्र असा आहे. वंदे पाळावे दत्तात्रय भवभयहं हर सर्व लोकनाथाय ओम नमो भगवते स्वामी समर्थाय नमः. भक्तांनो, या मंत्राचा फायदा मंत्र कार्यसिद्धी देतो, अडचणीतून मार्ग दाखवतो, मन शांत करतो, स्वामी कृपा लवकर अनुभवायला लावतो. जप कसा करायचा तर गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी करा, सातत्य ठेवा. सर्वात महत्त्वाचं मंत्र जपाचे पाच नियम खूप सोपे आहेत. जप रोज ठरवलेल्या वेळी करा, मध्ये बंद करू नका. जप करताना मोबाईल दूर ठेवा, मनात एकच प्रार्थना ठेवा आणि एकवीस दिवस सातत्य ठेवा. भक्तांनो, सर्वात मोठी चूक काय होते माहिती का आपल्याकडून? आपण दोन दिवस करतो, तीन दिवस करतो, मग म्हणतो काही होत नाही. गुरुकृपा ही परीक्षा घेते, सातत्य पाहते आणि जे टिकतात त्यांनाच ती कृपा देते. आता मी तुम्हाला अजून एक खूप खास गोष्ट सांगणार आहे, कारण अनेक लोक म्हणतात मंत्र तर ऐकले पण माझ्या घरात दोष आहेत, अडथळे आहेत, सतत काही ना काही अडतंय. अशा लोकांसाठी स्वामी समर्थांचा एक अतिशय प्रभावी माला मंत्र आहे. हा मंत्र दोष निवारणासाठी, अडथळे दूर करण्यासाठी आणि मन स्थिर करण्यासाठी खूप उपयोगी मानला जातो.
मंत्र असा आहे, ओम नमो नमो भगवंता नमो जी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट निवासाय नम. भक्तांनो, हा मंत्र ऐकायला साधा वाटतो पण यात खूप मोठी शक्ती आहे. ओम नमो नमो म्हणजे पूर्ण शरणागती, भगवंता म्हणजे सर्व शक्तिमान गुरु, अक्कलकोट निवासाय म्हणजे अक्कलकोटात वास करणाऱ्या स्वामी महाराजांना नमस्कार आणि नम म्हणजे मी पूर्णपणे तुमच्या चरणी समर्पित आहे. या मंत्राचा अर्थ इतकाच नाही, हा मंत्र भक्तांच्या मनात गुरु माझ्यासोबत आहेत ही भावना जागवतो आणि भक्तांनो हीच भावना संकटावर भारी पडते. हा मंत्र कधी करायचा? सकाळी किंवा रात्री झोपण्याआधी आणि शक्य असेल तर एकशे आठ वेळा, नाही जमलं तर सत्तावीस वेळा, पण सातत्य ठेवा. मी तुम्हाला स्वामी समर्थाचे अजून दोन छोटे पण खूप प्रभावी पंचमंत्र सांगते जे तुम्ही दिवसभरात कधीही म्हणू शकता. पहिला पंचमंत्र श्री श्री स्वामी समर्थ सदानंद. हा मंत्र जपला की मनात शांतता, मनाचा गोंधळ कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, अचानक धीर वाटतो. आणि दुसरा आहे सर्वसाथा साक्षी समर्थ. भक्तांनो, याचा अर्थ काय तर स्वामी समर्थ हे सर्व काही पाहणारे आहेत, आपल्या दुःखाचे, आपल्या संघर्षाचे, आपल्या प्रामाणिकपणाचे साथीदार आहेत. हा मंत्र खास करून तेव्हा म्हणायचा जेव्हा तुम्हाला वाटतं माझं कोण ऐकत नाही, माझ्यावर अन्याय झाला, मी एकटा आहे. हा मंत्र म्हणताच मनाला आधार मिळतो आणि स्वामींची कृपा सुरू होते. आता एकच मंत्र आहे बघा, ऐक्य मंत्र सांगते, म्हणजे स्वामी समर्थ आणि दत्तगुरूंची एकत्र कृपा हा खास मंत्र आहे बघा. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते दत्तात्रेयाय, ओम नमो भगवते स्वामी समर्थाय नमः. या मंत्रात दोन गुरूंचा एकत्र आशीर्वाद आहे. काही भक्त सांगतात जप सुरू केल्यावर अचानक अडथळे कमी झाले, लोकांचा विरोध कमी झाला आणि काम पुढे सरकायला लागले. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, मंत्राचा परिणाम फक्त शब्दावर नाही तर तुमच्या पद्धतीवर आणि तुमच्या श्रद्धेवर असतो. म्हणून मी तुम्हाला एक छोटा एक मिनिटाचा जप सांगणार आहे, ज्यामुळे मंत्र जपताना पण लगेच स्थिर होईल. जप सुरू करण्याआधी दहा सेकंद डोळे बंद करायचे, दीर्घ श्वास घ्यायचा आणि मनात एकच वाक्य बोलायचं, स्वामी मी तुमच्या चरणी आहे. मग माळ असेल तर उजव्या हाताने माळ फिरवा आणि माळ नसली तरी चालेल. हाताच्या बोटावर मोजा. जप करताना लक्ष एकाच ठिकाणी ठेवायचं, मंत्र आणि श्वास, श्वास आत मंत्र, श्वास बाहेर. मंत्र इतकं केलं ना तर जपाचा अनुभव लगेच होईल बघा. हे सगळं ऐकून मनात असाल मी हे आजपासून सुरू करतो तर नक्कीच सुरू सुरू करा. बघा, आजपासून फक्त तीन दिवस तारक मंत्र अकरा वेळा आणि माला मंत्र सत्तावीस वेळा एवढं करा. बघा, तुम्हाला एक दिवस असा अनुभव येईल की तुमचा विश्वास बसणार नाही. पण अशा काही गोष्टी आहेत की हजारो बदलतात. आणि जपात सातत्य ठेवा. सातत्य आलं की कृपा सुरू होते. आता मी तुम्हाला एकच गोष्ट सांगणार आहे, मनापासून सांगते. खूप लोक मंत्र ऐकतात, भाव येतो, पण दोन तीन दिवसांनी परत म्हणतात माझं काहीच झालं नाही. आणि इथेच आपली चुकी होते बघा.
कारण स्वामी समर्थांची कृपा कधी कधी लगेच दिसत नाही, पण ती आतून काम करायला सुरू झालेलं असतं बघा. जसा दिवा पेटल्यावर प्रकाश लगेच दिसतो, पण अंधार हटायला काही सेकंद लागतात, तसंच मंत्र जपाचं आहे. म्हणून भक्तांनो, सुरुवात करा. स्वामी समर्थ कृपा सुरू झाली याची पाच लक्षणं सांगते तुम्हाला. आयुष्यात दिसायला लागली तर समजायचं स्वामी तुमच्यासोबत आहेत. पहिले लक्षण, मन हलकं होऊ लागतं, उगाचच रडू येणं कमी होतं आणि धीर वाढतो. दुसरं, घरातले छोटे वाद कमी होतात, वाद झाले कमी तरी लगेच मिटतात. तिसरं, अडलेली कामं हळूहळू पुढे सरकायला लागतात, जरी पूर्ण निकाल लगेच लागला नाही तरी मार्ग उघडतो. चौथं लक्षण, तुम्हाला अचानक एखादा उपाय सुचतो किंवा एखादी योग्य व्यक्ती मदतीला भेटते. आणि पाचवं लक्षण, तुम्हाला स्वामींचं नाव वारंवार आठवायला लागतं. मन आपोआप म्हणजे जय स्वामी समर्थ म्हणायला लागतं. हे लक्षणं खूप छोटे वाटतील, पण हीच तर सुरुवात आहे स्वामींची आपल्यासोबत असण्याची. आता एक छोटा अनुभव सांगते बघा, की एक व्यक्ती म्हणाली, माझं इंटरव्ह्यूचं काम सतत अडत होतं, एकवीस दिवस तारक मंत्र जप केला आणि अठराव्या दिवशी अचानक कॉल आला. इंटरव्ह्यू सुद्धा झाला आणि सिलेक्शन सुद्धा झालं. हे ऐकून तुम्हाला वाटेल योगायोग असेल, पण जेव्हा हजारो लोक असेच अनुभव सांगतात ना, तेव्हा आपल्याला समजतं गुरुकृपा ही खरोखर काम करते. आणि म्हणूनच बघा, सुरुवात तर करून बघा, एक आठ दिवस तर सातत्य ठेवा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच बदल दिसून येतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.